सियावर रामचंद्र की जय. ताटिकेचा वध केल्यानंतर सगळेच जवळपास प्रसन्न झालेले आहेत आणि या प्रसन्नतेनंतर कोणकोणती अस्त्र दिलीत हे तुम्हाला मी मागच्या भागामध्ये सांगितलंय. एवढ्याच अस्त्रावर काम भागत नाही आहे, कारण प्रभू रामचंद्रांना आता देवालाही दुर्जय व्हावेत अशी व्यवस्था करून द्यायची आहे. कारण एक घनघोर युद्ध प्रभू रामचंद्रांना छेडायचं आहे. कारण नुसतं ताटिकेला मारून जमणार नाही आहे, नुसतं ताटिका संपवून जमणार नाही आहे, आता आणखी काही राक्षसांना मारायचं आहे. आणि ते करता करता या सगळ्या जगाला जो अडचण झालाय त्याला सुद्धा मारायचा आहे. तयारी फार आधीपासून करावी लागते हो, फार आधीपासून करावी लागते. आणि म्हणून त्यांना विश्वामित्रांनी ठरवलंय की आता ही सगळी अस्त्र द्यायची आहेत. लक्षात घ्या, विश्वामित्र मूळचे क्षत्रिय, त्यामुळं एक क्षत्रियच दुसऱ्या क्षत्रियाला आवश्यक काय आहे हे समजू शकतो. त्यामुळं अस्त्र द्यायचं कामच केलंय कोणाकडून, तर विश्वामित्रांच्याकडून. विश्वामित्रांनी प्रभू रामचंद्रांना एकापेक्षा एक गंभीर अस्त्र द्यायला सांगितलेलं आहे. ते म्हणतात की आता रामा, मी तुला जी अस्त्र देणार आहे ती अस्त्र तुला आता ग्रहण करायची आहेत. नुसती ग्रहण करायची नसतात, संहार विधी सुद्धा सांगून टाकायचा असतो आणि त्याचा वापर करायचा असतो. त्याआधी मी तुम्हाला विश्वामित्रांनी दिलेल्या अस्त्रांची यादी वाचून दाखवतोय. अहो, इतके अस्त्र आहेत की कळणार सुद्धा नाही आपल्याला की काय काय त्याचं काम आहे ते. जरा ऐका. विश्वामित्रांनी प्रभू श्रीरामांना दिलेल्या अस्त्राची यादीच इथे देतोय. सत्यवान, सत्यकीर्ती, धृष्ट, राभस, प्रतिहारतर, प्रांगमुख, अवांगमुख, लक्ष, अलक्ष, दृढनाम, सुनाम, दशाक्ष, शतवस्त्र, दशशीर्ष, शतोदर, पद्मनाभ, महानाभ, दुंदुनाभ, खनाभ, ज्योतिष, शकुन, नैरास्य, विमल, दैत्यनाशक, यौगंधर आणि विनिद्र, दैत्य, प्रमथन, शुचिबाहू, महाबाहू, निष्कली, विरुच, अर्चिमाली, घृतिमाली, वृत्तिमान, रुचिर, पित्र, सौमनस, विद्युत, मकर, परवीर, रती, धन, धान्य, कामरूप, कामरुची, मोह, आवरण, जंबक, सर्पनाथ, पंथान, वरुण, हे सर्व प्रजापती कृशाश्वाचे पुत्र असलेले अश्व दिले. या सगळ्या अस्त्रांची संहार विधी सुद्धा दिलेला आहे. म्हणजे एक एक अस्त्र समोर आणलाय, समोर आणलाय, प्रत्येक अस्त्राला ओळख करून दिली आहे. हे रामचंद्र आहेत, आजपासून या अस्त्रांनी रामचंद्रांच्या नियंत्रणात राहायचं आहे. आणि रामचंद्रांना सांगितलंय, रामचंद्रा या सगळ्या अस्त्रांना तू ग्रहण करायचं आहे आणि या सगळ्या अस्त्रांचा अधिपती स्वामी आता कोण असेल तर तू असणार आहेस. प्रभू रामचंद्रांनी विनम्र भावानी या सगळ्या अस्त्रांना नमस्कार केलाय आणि सांगितलंय, आजपासून तुम्ही माझ्या मनाप्रमाणे वागणार आहात, मला आवश्यक असेल तेव्हा तुम्ही माझ्या समोर येणार आहात. हे अस्त्रांनो, तुम्हीही मला स्वीकारावं अशी प्रार्थना केल्यानंतर या अस्त्रांनी प्रभू रामचंद्रांच्या इच्छेनुसार येण्याचं कबूल केलंय. अस्त्रांची नावं तुम्ही नीट ऐकलीत ना, फार सुंदर नाव आहेत. म्हणजे सत्यवान आहे, धन आहे, धान्य आहे, कामदेव आहे, सौख्य आहे, ही सगळी अस्त्र आहेत. आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली आहे विश्वामित्रांनी, रामा हा संहार विधी मी तुला सांगतो आहे, पण ही सगळी अस्त्र जगाच्या कल्याणासाठी आहेत, मारण्यासाठी, संपविण्यासाठी, संपवून टाकण्यासाठी नाही आहेत. जगाच्या कल्याणासाठी ही अस्त्र आहेत आणि त्याचा वापर जगाच्या कल्याणासाठीच करायचा आहे. रामचंद्र तर प्रत्यक्ष भगवंत असल्यामुळं त्यांनीही ऋषीवर्यांना विनम्र भावानं वंदन करून सांगितलंय, या सगळ्यांचा अस्त्र मी वापर मी जगाच्या कल्याणासाठी करेल, या सगळ्या अस्त्रांचा वापर जग उभं करण्यासाठी करेल. या सगळ्या अस्त्रांना स्वीकारल्यानंतर रामचंद्रांची कांती अधिकच तेजपुंज दिसू लागली आहे. ऋषीवर्यांचा आशीर्वाद आहे आणि मुनिवर त्याला म्हणाले, आपल्याला आणखी पुढे जायचं आहे. नदीच्या काठावर एका पर्वतराजीमध्ये उत्तुंग वृक्ष असलेलं एक सर्वात सुंदर ठिकाण प्रभू रामचंद्रांना दिसत आहे. प्रभू रामचंद्र म्हणतात की हे कोणतं ठिकाण आहे? म्हणजे जिथे एवढ्या उंचीवर एवढं सुंदर हे ठिकाण दिसतंय, एवढं शांत का बरं आहे? एवढा सुंदर पर्वत, एवढं सुंदर ठिकाण, याला काय बरं ओळखतात गुरुवर्य? विश्वामित्रांनी मंद स्मित करत म्हटलं, रामा, आता ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे ना तेच हे ठिकाण. आणि हे ठिकाण भगवान विष्णूच्या तपश्चर्येनी पावन झालेलं ठिकाण आहे, पावन झालेलं ठिकाण आहे. आणि मी तुला त्या ठिकाणावर घेऊन जातोय.
भगवान विष्णूंनी वामनावताराच्या पूर्वी इथे तपश्चर्या केलेली आहे. विष्णूच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. महर्षी कश्यपाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. महर्षी कश्यप आणि पत्नी अदिती इथेच राहत होते. वामन अवताराच्या पूर्वी याच ठिकाणी भगवान विष्णूंनी तपश्चर्या केलेली आहे आणि अशी ही पावन भूमी आत्ता ग्रस्त आहे. खरं तर त्या भूमीला तुझीच आवश्यकता रामा जास्त आहे, म्हणून तर या ठिकाणी तुला मी घेऊन जाणार आहे. रामचंद्राने विचारलं, देवा तुम्ही असं म्हणताय खरं, पण काय आहे नेमकं हे, याचं महत्व काय आहे? ते म्हणाले, सांगतो. याचं महत्व असं विशेष आहे की याचं नावच आहे सिद्धाश्रम. आणि हा सिद्धाश्रम भगवान विष्णूच्या तपश्चर्येने सिद्ध झालेला आहे. प्रत्यक्ष भगवान विष्णू तपश्चर्येसाठी आले होते, त्यामुळं याचं नाव सिद्धाश्रम आहे. ते म्हणाले, भगवान विष्णू, आता खरं तर रामच विचारतायत ना विश्वामित्रांना, भगवान विष्णू तपश्चर्येला इथे का बरं? ते म्हणाले, ही वामन अवताराची कथा आहे. म्हणजे असं काय ही वामन अवताराची कथा? ऐक म्हणाले, वामन अवताराची कथा काय येते. वामन अवताराची कथा अशी आहे की दैत्याचा राजा बली शक्तिशाली झाला होता. तो आपल्या सत्कर्माने सत्कर्माने हा आपलं राज्य सगळ्या ठिकाणी स्थापन करू लागला होता आणि त्यानं सर्व देवांनाही पराभूत करून देवतांवर सुद्धा राज्य करायला सुरुवात केली होती. पण या बलीचं वेगळं वैशिष्ट्य असं होतं की हा दान करणारा राजा होता, प्रचंड दान. आपल्या घरी आलेल्या याचकाला बळीनं कधीच रिक्त हस्ते पाठवलेलं नव्हतं आणि बळीच्या याच कारणामुळं बळी अधिक पुण्य साठवू लागला होता आणि तो देवतांचा सुद्धा पराभव करू लागलेला होता. दैत्यकुळातील राजा देवतांचा पराभव न करता मोठं स्थान प्राप्त करतो आहे. यामुळे देवतांना बळ मिळण्याच्या ऐवजी राक्षसांना बळ मिळतं आहे आणि ही स्थिती काही योग्य नाही असं सगळ्यांना वाटू लागलं होतं. अशा बळीला नियंत्रित करण्यासाठी ईश्वराचा अवतार घेण्याची आवश्यकता आहे असं वाटू लागलं.
आणि म्हणून त्यासाठी भगवान विष्णूंना तयार करण्याची जबाबदारी महर्षी कश्यप आणि मह त्यांची पत्नी अदिती यांच्यावरती देण्यात आलेली होती. आणि त्यावेळी भगवान तिथेच या ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत त्या सिद्धाश्रमामध्ये तपश्चर्येला होते, तिथेच साधना करत होते. काय होतंय त्या कथेमध्ये, काय त्या बळीच्या बळीच्या साठी अवतार घेतल्याची कथा, ते पुढे बघूया. आणि मग त्यानंतर आपण या सिद्धाश्रमातल्या ऋषींना प्रभू रामचंद्रांनी चिंतामुक्त कसं केलं तेही बघूया. सियावर रामचंद्र की जय.